नमस्कार मंडळी, आपण आता बघूया गावरान चिकन कसं बनवायचं, त्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. सगळ्यांनी याच पद्धतीने सगळ्यांनी बघून करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि तुम्ही मला कमेंट करून सांगा कसं लागतंय. व्हिडिओ बघायच्या आधी सर्वांनी सबस्क्राईब करा चॅनलला प्लीज. आता आपण 1 किलो चिकन घेतलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे. ते उकडायची तयारी उकडून घ्यायचं आधी आपण ते. त्यासाठी आपण 2 कांदे, कोथिंबीर, मिरची, लसूण, अद्रक आणि तेजपान आणि लसूण अद्रकची पेस्ट करून घेऊ त्या. आणि कच्चा मसाला, दालचिनी, लवंग, मिरे आणि विलायची. विलायची अशी आपण थोडीशी फोडून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता, फोडून घ्यायची आहे, त्याच्याने टेस्ट भारी येते. आता आपण कोथिंबीर, मीठ घेतलं आहे चवीनुसार, तेल घेतलं आहे, हळद घेतली आहे. आपण आता एवढे साहित्यात पहिले चिकन उकडून घेऊया. आता तुम्ही कोथिंबीर, मिरची, लसूण, अद्रकची मिक्सरमध्ये आपण पेस्ट बनवून घेऊया. आता तुम्ही बघू शकता मिक्सरमध्ये अशा पद्धतीने सर्व टाकून घ्यायचं आहे. आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण याची पेस्ट बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पेस्ट आपण बनवून घेतली आहे. आता आपण तेल घेऊ, पातेल कुकर ठेवलं आहे गरम करायला. कुकर छानपैकी गरम झालं आहे. कुकरमध्ये आता आपण तेल टाकून घेतलं आहे. त्यामध्ये आता आपण कच्चा मसाला टाकून घेऊया. सर्व कच्चा मसाला टाकून घेतला, चांगला व्यवस्थित लाल होऊन द्यायचा आहे, म्हणजे परतवून घ्यायचा आहे तेलामध्ये, त्याचा वास छान येतो मग भाजीमध्ये. कांदा पण टाकला आहे, बारीक चिरलेला कांदा व्यवस्थित लाल होऊन द्यायचा आहे. त्यानंतर आपण लसूण अद्रकची जी पेस्ट केली आहे ती टाकूया. आणि एकीकडे आपण गरम पाणी पण केलं आहे चिकनमध्ये टाकायला, उकडण्यासाठी. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने लसूण अद्रकची पेस्ट टाकून घ्यायची आहे. ती पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे, मस्त लाल करून घ्यायची आहे. चांगली तेलामध्ये परतवून झाल्यानंतर त्यामध्ये हळद टाकून घेऊया. 2 चमचे हळद टाकायची आहे, छोटा चमचा 2. ती पण व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित सर्व परतवून घेतल्यानंतर आता आपण ते जे धुतलेलं चिकन आहे ते टाकून घेऊया. चिकन छानपैकी ते तेलामध्ये व्यवस्थित लसूण अद्रकची पेस्ट, कांदा बिंदा टाकलेला त्यामध्ये व्यवस्थित परतवून घेतला आहे. आणि नंतर आपलं गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाण्याने लवकर शिट्टी होते आणि त्याची टेस्ट पण छान येते. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण पाणी टाकून घेतलं आहे. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ पण टाकून घेऊया.
व्यवस्थित हलवायचं आहे आणि आपलं कुकरचं झाकण लावून त्याच्या 2 शिट्ट्या घ्यायच्या आहे. चिकन एकदम फुल गॅसवर 2 शिट्ट्या घ्यायच्या. चिकन छान शिजते त्याच्याने. आता आपण मसाला बनवण्यासाठी कांदे, खोबरं, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, अद्रक इत्यादी साहित्य घेतलं आहे. खोबरं आणि कांदे आपण भाजून घेऊया. अशा पद्धतीने त्याचे साल काढून घ्यायचे आहे आणि आपल्या जाळीवर अशा पद्धतीने भाजायचे आहे. कांदे तुम्ही बघू शकता, अशी आपण उलटे पालटे करून त्याला व्यवस्थित भाजायचे आहे. जाळीवर भाजल्याने खूप छान टेस्ट येते. तुमच्याकडे चुलीवर भाजायचे असेल सुविधा तर चुलीवर पण भाजू शकता. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी कांदे आणि खोबरं व्यवस्थित भाजून घेतलं आहे. आपण ते ताटात काढून थोडंसं थंड होऊन दिलं आहे. थंड झाल्यानंतर त्याचे आपण असे कट करून घेतले आहे, तुकडे करून घेतले आहे. कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि टोमॅटो सगळं आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया मसाल्यासाठी. तोपर्यंत आपली भाजी पण शिजते आहे. भाजी शिजूस तर आपण आता हा मसाला बारीक करून घेऊया छान पद्धतीने. बघा तुम्ही टाकून घेतला आहे. आपण अशा पद्धतीने सर्व मसाला बारीक करायचा. आता आपण कढई ठेवली तापायला, त्यामध्ये तेल टाकायचे 2 पळ्या. आपल्या अंदाजानुसार आपण किती तेल लागतं त्यामध्ये नंतर गरम झाल्यानंतर मसाला टाकायचा आहे आपला बारीक झालेला. मसाला टाकून व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे तो. तुम्ही बघू शकता मस्त तेल सुटले आहे. आपली भाजी पण इकडं उकडून झाली आहे, 2 शिट्ट्या झाल्या आहे. अशी झाली उकडल्यानंतर तुम्ही बघू शकता. आणि अशीच भाजी सर्वांनी करून बघा. आणि आपण फ्राय करण्यासाठी आता त्यामधले थोडेसे पीस काढून घेणार आहोत. थोडेसे फ्राय पण करायचे आहे आपल्याला. आपण 1 किलो चिकन घेतलेलं आहे. आता मसाला पण मस्त छान परततोय, बघताय तुम्ही छानपैकी 5 ते 10 मिनिटं परतवून घ्यायचा. आता आपण त्यामध्ये टाकायला मिरची मसाले, खानदेशी मसाला घेतला आहे आपण, खानदेशी मटन मसाला हा खूप छान. धना पावडर घेतली आहे एव्हरेस्टची, त्याची चव तुम्ही खाऊन बघा, खूप छान लागते. अंदाजे घ्यायचा आहे तुम्हाला किती भाजी बनवायची त्यानुसार. मिरची पावडर घेतली आहे.
कांदा लसूण मसाला घ्यायचा आहे. मसाले आपण तुमच्या आवडीनुसार किती कमी जास्त करू शकतो. अजून हळद घ्या अर्धा चमचा. आता सर्व मसाले घेतले आहे आपण, थोडासा काळा मसाला पण घेतला त्यामध्ये. आता आपण आपला मसाला परतून झाल्यानंतर 5-10 मिनटं नंतर आपण आपले मसाले टाकून पण 5 मिनटं परत परतून घ्यायचं आहे छानपैकी. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित त्याला हलवून 5-10 मिनटं असं परत एकदा परतवून घ्यायचं आहे. आपली मिरची पावडर सगळे मसाले छानपैकी तळून झाल्यानंतर त्यामध्ये गरम करून घ्यायचे आहे. नंतर आपण तो सगळा परतलेला मसाला उकडलेल्या भाजीमध्ये टाकून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आहे आणि भाजी उकळायला ठेवून द्यायची आहे गॅसवर. आणि आपण थोडासा मसाला कढईमध्ये ठेवला आहे, त्यामध्ये आपण आता आपले चिकन ते फ्राय काढले होते ना पीस उकडलेले, ते टाकून घेऊया. फ्राय करण्यासाठी उकडलेले पीस टाकले आहे, त्यामध्ये थोडा रसा टाकायचा आहे भाजीचा आणि असं हलवून घ्यायचं आहे. त्यात तुम्हाला थोडंसं मीठ पण टाकावं लागणार आहे, कारण त्याला मीठ कमी होऊन जाते. कोथिंबीर टाकायची आहे. बघू शकता तुम्ही किती छान एकदम मस्त आपले फ्राय पीस एकदम छान झाले, टेस्टी. अशाच पद्धतीने तुम्ही सर्वांनी करून बघा, गावरान पद्धत आहे आपली. बघू शकता भाजी मस्त तरी पण आलेली आहे छानपैकी. कोथिंबीर टाकायची आहे, कोथिंबीरीची वास छान येतो त्याच्यामध्ये. आता आपण डिशमध्ये सर्व करूया. रेसिपी आवडल्यास तुम्ही शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. कमेंट करून सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते. धन्यवाद.